माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाची गवळण. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. पहिल्या ग दिवशी आणले ग दूध, पहिल्याच दिवशी आणले ग दूध. नंदाच्या हरीची गेली ग सूद, नंदाच्या हरीची गेली ग सूद. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. दुसऱ्या ग दिवशी आणले ग ताक, दुसऱ्या ग दिवशी आणले ग ताक. नंदाच्या हरीने मारली हाक, नंदाच्या हरीने मारली हाक. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. तिसऱ्या ग दिवशी आणले ग दही, तिसऱ्या ग दिवशी आणले ग दही. नंदाच्या हरिया मागे मागे येई, नंदाचा हरिया मागे मागे येई. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. चौथ्या ग दिवशी आणले ग लोणी, चौथ्या ग दिवशी आणले ग लोणी. नंदाच्या हरीने ओढली माझी वेणी, नंदाच्या हरीने ओढली माझी वेणी. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. पाचव्या ग दिवशी आणले तूप, पाचव्या ग दिवशी आणले तूप. नंदाच्या हरीने दाखविले रूप, नंदाच्या हरीने दाखविले रूप. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. मोत्याचे चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, हळूच मारलाय खडा ग. जय श्रीकृष्ण.